गुलाबाचं झाड बघा किती छान आलं आहे बघा, दोनच आले, एवढं सुंदर वाटतात ना. आणि खाऊचे पानं पण आलेत, चार त्या साईडला चार आले, ह्या साईडला चार आलेत. हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चार वाजले, हे चारचं टायमिंग आहे, चाय ठेवायचं होतं. आणि इथं बघा चाय ठेवलं तर काय झालं आहे बघा, दूध फुटलं आहे आणि मला माहितीच नाही, ते बाहेरच ठेवले गरम करून आणि सकाळी गरम केलं. तर आता चार वाजले, परत एकदा गरम नाही केलं म्हणून फुटले, जरा ऊन आहे म्हटल्यावर. आता ते बाजूला ठेवलं आणि परत इकडं आता काळा चाय प्यावं लागेल. आणि काळा चाय मला जमत नाही तरी पण मी काळा चाय पिते. आणि इथं बघा दूध फुटले, आता ह्याच्यातलं पाणी काढते आणि काय क हे करते, काय म्हणते, साखर टाकून ते खव्यासारखं बनवते. आणि हे बघा संध्याकाळचे सात वाजलेत आणि थोडा इकडे तिकडे माझं शिलाई वगैरे होतं ना मशीन, ते करत होती आणि चाय पिऊन ते काम केलं, शिलाई मारते, त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला अपलोड होईल माझ्या लक्ष्मी फॅशन डिझाईनवर. आणि दोन तीन साड्या एकदमच पिको फॉल केली म्हणून मला वेळ झाला. आणि आता बघा संध्याकाळ सात वाजले, तर आता मी पालकची आमटी करणार आहे. साधा सिंपलच करते, माझा स्वयंपाक कधी पण साधा सिंपलच असतो, जास्त हे पण नसते. आणि इथं बघा मी त्या दिवशी रविवारी भाजी आणलेली आणि मला करायला वेळच नाही भेटला म्हणून थोडंसं हे झाले, ते फ्रीजमध्ये ठेवले. आता सगळं काढून घेतलं त्याच्यातलं, म्हणजे जेवढं नाही लागत, म्हणजे पानात खराब झालेली ती बाजूला काढून ठेवलं. त्याच्यानंतर इथं बारीक चिरून घेते सगळं पालेभाज्या. आणि आज फक्त पालेभा कापलं पालकची आमटी आणि भाकरी आणि थोडासा भात करणार आहे. आणि इथं बघा सगळं पालक आहे ना, एक झोडीच आणली, जास्त पण नाही आणली, असं बारीक चिरून घेते. आणि त्याच्यानंतर ना काय करते, दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेते, कारण की ना त्याच्यात ना दोन तीन पानं असेच ना खराब झालेले आहेत, त्याच्यासाठी मग त्याचं किटाणू लागतात ना, त्याच्यासाठी काय करायचं, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं, परत बाकी नंतर एकदम व्यवस्थित आणि थोडंसं मीठ टाकून ठेवून टाकायचं, त्याच्यातलं ना सगळं किटाणू निघून जातात. आणि मी तसंच करते. आणि इथं बाऊलमध्ये सगळं कापून ठेवते आणि त्याच्यानंतर बघा मी दोन तीन पाण्याने धुवून काढते. आणि ह्याच्यात काय चॉपिंग बोर्डवर आता परत काय कापायचं नाही म्हणून ते पण चॉपिंग बोर्ड पण लागलंच, ते पण धुवून टाकते. आणि दुपारी चाय बनवलं ना त्याची भांडी ठेवलेत, कारण की एक चाय तर खराब झालेली आणि दुसरा चाय बनवला म्हणजे एकदमच भांडी घासायला होईल म्हणून ठेवली. आणि इथं बघा मी पाण्याने धुवून घेते. हे बघा कुकर घेते, कुकरमध्ये ना आता परत मी काय केलं, दोन पाण्याने धुवून परत पाण्यात डीप करून ठेवलेलं ते आता काढून नितळून पाणी नीट नितळून ना कुकरमध्ये टाकते. आणि कुकरमध्येच मी शिजवायला टाकते. आणि दोन टमाटर आहे ना स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यातल्या बिया पण काढून घेते आणि दोन टमाटर कापून टाकले. त्याच्यानंतर माझ्याकडे ना को.
कापून ठेवलेले कांदे ते पण टाकणार आहे त्याच्यात. परत कांदा दुसरा तो कापून ठेवला चांगलाच आहे. आणि चार मिरच्या ना टा टाकून घेते धुवून, आणि ते तिखट आहेत म्हणून चारच मिरच्या टाकते. त्याच्यानंतर मुगाची डाळ, तुरीची डाळ, हळद, मीठ सगळं टाकून घ्यायचं. आणि माझ्याकडे शेंगदाणे आहेत, शेंगदाणे पण टाकते. आणि चण्याची डाळ पण टाकायची असते, पण मला नाही टाकायचे म्हणून मी नाही टाकले. चा मूग शेंगदाणे थोडं जास्त टाकायचे, त्याच्याने चव पण येते आणि दाताखाली पण छान लागते. आणि आपल्याला जेवढं लागतं तेवढं ना पाणी टाकायचं त्याच्यात. आणि इथं बघा मी ने छोटे छोटे ग्लासने तीन टाकलेत, त्याच्यात डीप झालं तेवढं टाकलं. आणि कुकरला चार पाच शिट्ट्या आहे ना करून घ्यायचा. आणि इथं कुकर लावून घेते आणि ते एका साईडला ना भात लावून घेते. आणि हा भात आहे ना तांदूळ आहे ना रेशनिंगचा आहे, चांगलं पण आहे, पण आज रेशनिंगचा तांदूळ खायचं म्हणून मी धुवून दोन तीन पाण्याने धुवून घेते. आज रेशनिंगच्या तांदळाचाच भात बनवणार आहे. आणि दोन तीन पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून शिजवायला ठेवलं. आणि इथं बघा माझं कुकर तयार झालं आणि शिट्टी करून घेते आणि कापलं घाटून घेते. बघा चांगलं शिजलं, जेवढं आपल्याला पातळ पाहिजे तेवढं आहे माझ्याबरोबर हिसाबने, कमी पण नाही झालं जास्त पण झालं, मला जेवढं लागतं तेवढं. आता ह्याच्यात पाणी वाढवणार नाही, त्याच पाण्यात मी शिजून घेणार आहे. आणि चांगलं चमच्यानं असं घाटून घेते, मग एकजीव होते. त्याच्यानंतर फोडणीला ना बेसन पण टाकायला लागतं, पण माझ्याकडे बेसन नाही संपलेलं, त्याच्यासाठी मी बेसन नाही टाकत आहे. आणि थोडंसं आलं आणि लसूण टेचून घेते चांगलं. त्याच्यानंतर एक कढई घेते, कढईमध्ये तेल टाकते आणि त्याच्यानंतर जिरं पण आता टाक, जिरं आणि राई दोन्ही मिक्स करून टाकणार आहे. आणि आलं लसूणचं पेस्ट पण घा कुटलेलं ते पण टाकते. आणि माझ्याकडे हिंग आहे आणि हिंग थोडं टाकते, कारण की हिंग आणि बेसन ह्या तेलात तळायचं असतं, बेसन नाही माझ्याकडे, त्याच्यासाठी मी कापलं थोडंसं कांदा पण टाकते आणि थोडं हिंग टाकते. हे बघा हिंग आहे आणि ते डबा सांडलं आहे आणि चांगलं वास पण चांगलं येतं. आणि तेलातच ना लाल मसाला टाकायचा जेवढं आपल्याला पाहिजे, कारण की ऑलरेडी आपण ना चार मिरची टाकलेत ना मिनी, त्याच्यासाठी चवी नोका जेवढं तिखट पाहिजे तेवढंच टाकतं. आता इथं चांगलं भाजून घेते. भाजून झाल्यानंतर आता घाटून घेतलेलं सगळं पालकची भाजी आहे ना ती टाकून घेते आणि दो मस्त खळखळीत उकळी येऊन घेते. भात तर ऑलरेडी तयार झाला आहे. आणि इथं बघा बारीक गॅसवर आहे ना मी चांगलं मंद आचेवर ना घा कपलं उकळी येऊन देते, तोपर्यंत इथं मी भाकरी करून घेते. आणि आज चपाती करायचं नाही काय नाही, फक्त भाकरी करून घेते. आणि इथं बघा मी तवा ठेवला आहे आणि भाकरी करून घेते. कोणचे पण पालेभाज्या असल्या ना चपातीपेक्षा ना भाकरी चांगली लागते, त्याच्यासाठी संध्याकाळी भाकरीचं छान लागते. आणि समोर ठेवलं ना ते ह्याच्यात ते ती मटकीची भाजी आहे. आणि आता ते खाल्लं तर कोण नाही तर मग ते तसं ठेवायचं परत ना, म्हणून ते बाजूला ठेवले गरम करायला. आणि इथं बघा सगळं स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर त्याला ब गरम करते. आणि ते टो डब्यात आहे ना कांदा कापून ठेवले, तो चांगला असला ठेवणार आहे, नाहीतर मग ते फेकून टाकेल. इथं बघा मी भाकरी करून घेते.
आज तर तुमच्याबरोबर संध्याकाळचंच रुटीन शेअर करणार आहे. इथं चांगलं मस्तपैकी असं भाकरी करून घेते. भाकरी करून झाल्यानंतर जेवून घेतो. जेवून झाल्यानंतर भांडी पण घासायचे. परत उद्या सकाळी शनिवार आहे, घरातली साफसफाई करायची आहे. कारण की नवरात्राचे ना साफसफाई, दसरा नवरात्राची साफसफाई करायची. त्याच्यासाठी काय करणार आहे माहिती का, पटापट जेवून घेते. जेवून झाल्यानंतर भांडी वगैरे सगळं घासून घेते. त्याच्यानंतर सकाळी लवकर उठ उठते, कारण की उद्या शनिवार आहे, त्याच्यानंतर परवा ना अमावस्या आहे आणि सोमवारी घट बसणार आहे. त्याच्यासाठी सगळं घरातली साफसफाई तर करावंच लागेल नवरात्र दसऱ्याची. आणि घट मी बसवत नाही, फक्त एवढंच की ना साफसफाई करते. मी तर साफसफाई कपलं गणपती वेळी पण करते आणि दसऱ्या वेळी गणपती वेळी पण करते आणि दिवाळीच्या वेळी पण. आता फक्त साफसफाई करून घेते सगळं उद्या. आणि कारण की सोमवारी आहे ना घट बसणार आहे, त्याच्यासाठी दोनच दिवस आहे, म्हणून फटाफट करून घेते. त्याच्यानंतर जेवून भांडी घासून सकाळी लवकर उठून साफसफाई करणार आहे. आणि इथं बघा सकाळी दोन चपाती केल्या ते टोपल्यात तसंच आहे. आणि ते इथं बघा मी सगळी भाकरी असून ते चपाती असून ते मी केल्यानंतर टोपल्यातच काढून ठेवते. आणि डब्यात कधीतरी राहिली तरच मी डब्यात ठेवते, शक्यतो मी मोजूनच करते. चपात्या भाकऱ्या सगळं मोजून करते, कारण की कसं असतं माहिती का, राहिलं की मग ते लक्षात राहत नाही, मग त्याच्यासाठी मी मोजून करते. एक राहिलं की टोपल्यात ठेवलं की ते पटकन लक्षात येतं, म्हणून जास्त करत नाही. एखादी नाही तर अर्धी राहते आणि ते सकाळी परत गरम चायबरोबर खा करता येते. मग मी खाते शिळी चपाती, शिळी भाकरी वगैरे खातात. आणि कधी कधी असं होतं की ना चपाती कमी जास्त बनवलं ना तर ते राहते. मग काय करते, सकाळी आहे ना गरम करते चांगलं आणि भाजी आवडीची असली किंवा चाय चपाती बरोबर खाते, गरम कडकडीत गरम करून घेते. आणि इथं बघा मी आता जेवण तर झाले आमचं सगळं, आता मी भांडी घासून घेते. आणि भांडी आता ती भाजी तर ह्याच्या पप्पांनी पण नाही खाल्ली आणि कार्तिकनी पण नाही खाल्ली, मी पण नाही खाल्ली. आणि परत उलट आमटी ह्याच्यानीच पालकची आमटीच चांगली लागली, तीच खा खाल्लो आम्ही. आणि मीठ संपलेलं माझं डब्यातलं, म्हणून मी ते कपलं काचेची भरणी आहे ना ती धुवून घेतली. कुकर पण इथं घासून घेते, सगळं भांडी आता घासून घेणार आहे आणि समोरचे बाटल्या वगैरे सगळं घासून घेणार आहे. उद्या तर व्हिडिओ तुम्हाला येईल, सगळं साफसफाईचंच येणार आहे, कारण की उद्या ना माझं दिवसभर आता साफसफाईच होणार आहे. मी कपलं असं करणार आहे. आता तीन रूम आहेत म्हणून एका दिवसात तर होणार नाही. हॉल आणि बेडरूम एक दिवस करणार आहे आणि एक दिवस किचन करणार आहे. आणि त्याच्यानंतर अमावस्या आहे, मग देव धुवायचं वगैरे सगळं आहे रविवारी. आणि इथं बघा सगळी माझी भांडी घासून घेतली. आणि ही माझी भांडी घासायची पद्धत कशी आहे मला नक्की सांगा, कारण की मी तसंच घासते. आणि पहिले भांडी सगळं घासून ठेवते, त्याच्यानंतर मग किचन स्वच्छ असं पुसून घेते पाण्याने, त्याच्यानंतर मग धुवून टोपल्या टाकते. हा टोपले आहे ना नऊ दहा वर्ष झाले ह्या टोपल्याला. आणि ते पांढरं कशामुळे झालं माहिती आहे का? खराब झालं नाही काय नाही, मी रोज धुते, ते पाण्यामुळे झाले, पा बोरिंगच्या पाण्यामुळे झाले. आणि हे आता बघा मी राहिलं दहा वर्ष झालं आणि आम्ही कुठं गेलं तिथं नळाचं पाणीच नाही. आता इथं साताऱ्यात म्हटलं तर बोरिंगचंच पाणी आहे. त्या बोरिंगच्या पाण्याने माझं ते टोपलं आहे ना असं पांढरं पडलं आहे. आणि माझी बादली पण पांढरं पडले, आंघोळीचं टोप पण टा टोप पण आहे ना आंघोळीला पाणी तापवायचं तो पण असं पांढरं पडलं आहे. बोरिंगच्या पाण्यानेच होते हे पांढरं पडते. भांडी पण असं पांढरं पांढरं पडतात ते. त्याच्यासाठी काय करते, धुते भांडी आणि असं नितळायला ठेवते आणि ते डायरेक्ट धुवून मांडणी लावलं की माझी मांडणी पण तुम्हाला एखादं दाखवते मी. कधी कधी माझं जास्त काम असलं की माझ्या लक्षात नाही राहिलं ना तर मी भांडी घासून घासून तसंच तिथं लावलं ना ते पांढरं शिपट होते. तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते बघा कसं पांढरं शिपट झाले. म्हणून मी तसं करते. नाही तर तुम्ही म्हणत असेल जाळी किती घाण आहे, म्हणून जाळी घाण नाही, पांढरं पडले, मी तर सारखंच घासते. आणि इथं बघा सगळं भांडी घासून झाले. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.